सरकार जे रब्बी हंगामासाठी हेक्टरी 10,000 रुपये अनुदान देत आहे, त्याची तालुक्याची यादी मी स्क्रीनवर दाखवतोय. बघा, त्याच्यामध्ये तुमचा तालुका आहे का? तुम्हाला स्क्रीनवर पहिला कॉलम दिसतोय अनुक्रमांक, दुसरा आहे जिल्हा, तिसरा आहे अंशतः बाधित तालुके, चौथा आहे पूर्णतः बाधित तालुके आणि शेवटचा आहे बाधित तालुक्यांची संख्या. आता 1 नंबरचा जिल्हा आहे पालघर, त्याच्यामध्ये अंशतः एकही बाधित नाहीये. पूर्णतः बाधितमध्ये पालघर, डहाणू, तलासरी, विक्रमगड हे जे 4 तालुके आहेत, या 4 तालुक्यातील संपूर्ण जे शेतकरी आहेत त्यांना 10,000 रुपये हेक्टरी नुकसान भरपाई मिळणार आहे 3 हेक्टरच्या मर्यादेमध्ये. 4 तालुके येते, ठीक आहे. अंशतः बाधित एकही नाही आहे त्याच्यामध्ये, ठीक आहे. त्यानंतर 2 नंबरचा नाशिक जिल्हा आहे, त्याच्यामध्ये अंशतः बाधितमध्ये कळवण, देवळा, इगतपुरी हे 3 तालुके आहेत. अंशतः बाधित म्हणजे काय, तर त्या तालुक्याचा संपूर्ण नुकसान झालेलं नाही, त्यातले फक्त काही मंडळांचंच नुकसान झालेलं आहे. तर एक गोष्ट लक्षात घ्या, यापैकी ज्यांच्या खात्यामध्ये नुकसान भरपाई आली, कळवण, देवळा आणि इगतपुरीमध्ये ज्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये नुकसान भरपाई आली त्यांना हे 10,000 रुपये हेक्टरी अनुदान मिळणार. त्यानंतर नाशिकमधले पूर्णतः बाधित तालुके आपण बघूयात. मालेगाव, निफाड, नांदगाव, सटाणा, दिंडोरी, सुरगाणा, नाशिक, त्र्यंबकेश्वर, पेठ, सिन्नर, चांदवड, येवला इतके तालुके पूर्णतः बाधित आहेत. या तालुक्यातील संपूर्ण लोकांना 10,000 रुपये हेक्टरी अनुदान मिळणार 3 हेक्टरच्या मर्यादेमध्ये. त्यानंतर 3 नंबरचा तालुका आहे धुळे. तर धुळेमध्ये धुळे, साक्री आणि सिंदखेडा हे अंशतः बाधित आहेत. पूर्णतः बाधितमध्ये धुळे जिल्ह्यामध्ये एकही तालुका नाहीये. त्यानंतर 4 नंबरचं जळगाव आहे. तर जळगावमध्ये एकही तालुका अंशतः बाधितमध्ये नाही. त्याच्यामध्ये पूर्णतः बाधितमध्ये एरंडोल, पारोळा, धरणगाव, पाचोरा, जामनेर, जळगाव, भडगाव, अमळनेर, रावेर, चाळीसगाव, भुसावळ, बोदवड, मुक्ताईनगर हे तालुके आहेत. त्यानंतर 5व्या नंबरचा आहे अहिल्यानगर. अहिल्यानगरमध्ये अंशतः बाधितमध्ये पारनेर, संगमनेर आणि अकोले हे 3 तालुके आहेत. त्यानंतर पूर्णतः बाधितमध्ये अहिल्यानगर, शेवगाव, कर्जत, पाथर्डी, नेवासा, राहता, श्रीरामपूर, जामखेड, राहुरी, श्रीगोंदा आणि कोपरगाव हे तालुके आहेत. त्यानंतर आहे पुणे जिल्हा. पुणे जिल्ह्यामध्ये पूर्णतः बाधितमध्ये एकही नाहीये, अंशतः बाधितमध्ये 2 आहेत, हवेली आणि इंदापूर. त्यानंतरचा आहे सोलापूर. सोलापूरमध्ये अंशतः बाधितमध्ये एकही तालुका नाहीये आणि पूर्णतः बाधितमध्ये उत्तर सोलापूर, दक्षिण सोलापूर, बार्शी, अक्कलकोट, पंढरपूर, मोहोळ, मंगळवेढा, माळशिरस, माढा, करमाळा आणि सांगोला हे 11 तालुके आहेत. त्यानंतर आहे सांगली जिल्हा. सांगलीमध्ये कडेगाव हे अंशतः बाधित आहे, तर मिरज, वाळवा, शिराळा, पलूस, तासगाव, कवठे महांकाळ, विटा, आटपाडी आणि जत हे तालुके पूर्णतः बाधितमध्ये आहेत.
त्यानंतर आहे सातारा. साताऱ्यातले सातारा, कराड, पाटण, फलटण, जावळी हे 5 तालुके हे अंशतः बाधितमध्ये आहेत आणि कोरेगाव, खटाव आणि माण हे 3 तालुके पूर्णतः बाधितमध्ये आहेत. त्यानंतर कोल्हापूर जिल्ह्यातील कागल, शिरोळ आणि पन्हाळा हे 3 तालुके अंशतः बाधित आहेत. करवीर, राधानगरी, गगनबावडा, आजरा आणि चंदगड हे जे जवळपास 5 तालुके आहेत हे पूर्णतः बाधितमध्ये आहेत. त्यानंतर आहे छत्रपती संभाजीनगर. तर याच्यामध्ये एकही अंशतः बाधितमध्ये नाहीये. छत्रपती संभाजीनगर, कन्नड, सोयगाव, पैठण, वैजापूर, गंगापूर, खुलताबाद, सिल्लोड आणि फुलंब्री हे सगळे जे 9 तालुके आहेत हे पूर्णतः बाधित आहेत. त्यानंतर आहे जालना जिल्हा. जालन्यामध्ये सुद्धा एकही अंशतः बाधित नाहीये. बदनापूर, घनसावंगी, अंबड, जालना, परतूर, मंठा, भोकरदन, जाफराबाद हे 8ही तालुके पूर्णतः बाधितमध्ये आहेत. त्यानंतर आहे बीड. बीडमधील बीड, गेवराई, माजलगाव, केज, अंबेजोगाई, परळी, आष्टी, पाटोदा, शिरूर कासार, धारूर, वडवणी हे पूर्ण तालुके हे अंशतः बाधितमध्ये नाहीत तर पूर्णतः बाधितमध्ये आहेत. त्यानंतर आहे लातूर. लातूरमधील एकही अंशतः बाधितमध्ये नाहीये. लातूरमध्ये लातूर, औसा, रेणापूर, निलंगा, शिरूर अनंतपाळ, देवणी, उदगीर, जळकोट, अहमदपूर आणि चाकूर हे 10च्या 10 तालुके पूर्णतः बाधितमध्ये आहेत. त्यानंतर आहे धाराशिव. त्या धाराशिवमध्ये एकही तालुका हा अंशतः बाधितमध्ये नाही तर पूर्णतः बाधितमध्ये धाराशिव, कळंब, भूम, वाशी, तुळजापूर, लोहारा, परांडा, उमरगा आता हे इतके तालुके हे पूर्णतः बाधितमध्ये आहेत. त्यानंतर नांदेड. नांदेडमधील कंधार, किनवट, मुदखेड, भोकर, अर्धापूर, माहूर, नांदेड, लोहा, मुखेड, देगलूर, बिलोली, धर्माबाद, नायगाव, हदगाव, हिमायतनगर, उमरी म्हणजे 16च्या 16 तालुके हे पूर्णतः बाधितमध्ये आहेत. आणि परभणीमधील पूर्णा, पालम, परभणी, सोनपेठ, जिंतूर, गंगाखेड, सेलू, मानवत, पाथरी हे सगळे तालुके त्या ठिकाणी पूर्णतः बाधितमध्ये आहेत. नांदेड आणि परभणीमध्ये एकही अंशतः बाधितमध्ये नाहीत, सगळे तालुके हे पूर्णतः बाधितमध्ये आहेत. त्यानंतर आहे हिंगोली. हिंगोलीतील अंशतः बाधितमध्ये एकही तालुका नाहीये. पूर्णतः बाधितमध्ये हिंगोली, औंढा नागनाथ, कळमनुरी, सेनगाव आणि वसमत हे 5 तालुके आहेत. त्यानंतर आहे बुलढाणा. बुलढाण्यातील नांदुरा आणि संग्रामपूर हे अंशतः बाधितमध्ये आहेत. त्याचबरोबर चिखली, सिंदखेड राजा, देऊळगाव राजा, लोणार, शेगाव, मोताळा, बुलढाणा, खामगाव, मेहकर, मलकापूर, जळगाव जामोद हे जे तालुके आहेत हे पूर्णतः बाधितमध्ये आहेत. अमरावतीमध्ये एकही तालुका अंशतः बाधितमध्ये नाही तर अमरावती, भातुकली, चांदूर रेल्वे, नांदगाव खंडेश्वर, धामणगाव रेल्वे, अचलपूर, अंजनगाव सुर्जी, तिवसा, धारणी, चिखलदरा, वरुड, मोर्शी, चांदूर बाजार, दर्यापूर हे तालुके पूर्णतः बाधितमध्ये आहेत. अकोल्यामध्ये एकही अंशतः बाधितमध्ये नाही तर अकोट, अकोला, पातूर, तेल्हारा, मूर्तिजापूर, बाळापूर, बार्शी टाकळी हे तालुके पूर्णतः बाधितमध्ये आहेत. वाशिममध्ये एकही अंशतः बाधित नाही तर वाशिममध्ये वाशिम, रिसोड, मालेगाव, मंगरुळपीर, कारंजा, मानोरा, हे तालुके हे पूर्णतः बाधितमध्ये आहेत. त्यानंतर यवतमाळ जिल्ह्यामध्ये एकही अंशतः बाधित नाही. पूर्णतः बाधित मधले तालुके आहेत पुसद, यवतमाळ, बाभुळगाव, मारेगाव, महागाव, उमरखेड, कळंब, घाटंजी, राळेगाव, दारव्हा, आर्णी, नेर, दिग्रस, पांढरकवडा, वणी, झरी जामणी. त्यानंतर आहे वर्धा. वर्ध्यामधील सुद्धा एकही तालुका अंशतः बाधितमध्ये नाही, तर पूर्णतः बाधितमध्ये वर्धा, सेलू, देवळी, आर्वी, समुद्रपूर, हिंगणघाट, कारंजा, आष्टी हे तालुके आहेत. त्यानंतर नागपूरमध्ये एकही तालुका हा अंशतः बाधित नाहीये, तर नागपूर, कामठी, सावनेर, पारशिवनी, मौदा, भिवापूर, कळमेश्वर, काटोल, रामटेक, हिंगणा, उमरेड, कुई आणि नरखेड. त्यानंतर आहे भंडारा जिल्हा. भंडाऱ्यामध्ये एकही तालुका अंशतः बाधित नाहीत. साकोली, भंडारा, मोहाडी, तुमसर, पवनी, लाखनी, लाखंदूर हे सातही तालुके त्या ठिकाणी पूर्णतः बाधितमध्ये आहेत. गोंदिया जिल्ह्यातील अंशतः बाधितमध्ये तिरोडा, गोंदिया, गोरेगाव, मोरअर्जुनी, त्यानंतर सालेकसा, सडक अर्जुनी, आमगाव हे अंशतः बाधित आहेत. तर एकमेव तालुका हा पूर्णतः बाधित आहे, तो म्हणजे देवरी. त्यानंतर आहे चंद्रपूर जिल्हा. तर चंद्रपूर जिल्ह्यामध्ये एकही तालुका अंशतः बाधित नाही. त्याच्यामध्ये चंद्रपूर, भद्रावती, राजुरा, बल्लारपूर, कोरपणा, मूल, वरोरा, सावली, चिमूर, नागभीड, सिंदेवाही, पोंभुर्णा, जिवती, ब्रह्मपुरी हे 14ही तालुके पूर्णतः बाधितमध्ये आहेत. त्यानंतर आहे गडचिरोली जिल्हा. याच्यामध्ये चामोर्शी आणि कोरची हे दोन तालुके हे अंशतः बाधितमध्ये आहेत आणि पूर्णतः बाधितमध्ये गडचिरोली, धानोरा, मुलचेरा, आरमोरी, कुरखेडा, अहेरी, सिरोंचा, भामरागड, एटापल्ली, देसाईगंज, वडसा हे तालुके पूर्णतः बाधितमध्ये आहेत. तुम्ही स्क्रीनवर बघता आहात, एकूण 31 तालुके अंशतः बाधित आहेत आणि 251 तालुके हे पूर्णतः बाधित आहेत. खाली एक टीप आहे, ती टीप मी तुम्हाला दाखवतोय. अंशतः बाधित तालुक्यामध्ये प्रत्यक्ष बाधित मंडळ सवलतीस पात्र असतील. आता आपण जे वाचलं याच्यापैकी डाव्या साईडचा कॉलम हा अंशतः बाधितचा होता, उजव्या साईडचा जो होता तो पूर्णतः बाधितचा होता. ज्याच्यामध्ये सर्वाधिक 251 तालुके आहेत तो पूर्णतः बाधित आहेत. त्या पूर्णतः बाधित लोकांना सगळ्यांना 3 हेक्टरच्या मर्यादेमध्ये 10,000 रुपये हेक्टर प्रमाणे रबीचं अनुदान मिळणार आहे. आणि इकडे जे 31 तालुके आहेत हे अंशतः आहेत, तर ही खालची जी अट आहे तर त्या तालुक्यातील जे मंडळ बाधित आहेत, जिथं ज्या मंडळामध्ये नुकसान झालंय त्यांनाच ती नुकसान भरपाई मिळेल. आता आपण अशा पद्धतीनं पूर्णतः बाधित आणि अंशतः बाधित हे तालुके बघितलेले आहेत. पूर्णतः बाधित म्हणजे काय की त्या तालुक्यातील सर्व शेतकऱ्यांना हेक्टरी 10,000 रुपये प्रमाणे 3 हेक्टरच्या मर्यादेमध्ये रबीचं अनुदान वाटप होणार आहे. थेट डायरेक्ट त्यांच्या खात्यामध्ये ते पैसे जाणार आहेत. अंशतः बाधित म्हणजे काय की जर एखादा तालुका आहे तो अंशतः बाधित आहे, तर अंशतः बाधित म्हणजे त्याच्यातले काही मंडळच बाधित झाले होते, तितकेच मंडळ घेण्यात येणार आहेत. आता हे कसं ठरवायचं, तर सोप्या भाषेमध्ये एक गोष्ट लक्षात घ्या, ज्या शेतकऱ्यांना नुकसान भरपाईचे पैसे या आधीचे खात्यात आले त्या शेतकऱ्यांना रबीचं अनुदान सुद्धा 100% येणार आहे. ज्यांचे आले नाही त्यांनी तलाठ्याकडे जा, तलाठ्याकडची यादी बघा, त्याच्यामध्ये तुमचं नाव असेल, तुमचे पैसे आले नसतील तर त्या ठिकाणी केवायसी वगैरे करा, फार्मर आयडी काढा. सगळ्यांनी फार्मर आयडी ज्यांनी ज्यांनी काढलेले आहेत त्यांना थेट ही मदत त्यांच्या खात्यामध्ये जमा होते, हे मुळामध्ये लक्षामध्ये घ्या. अगदी सोप्या भाषेमध्ये संपूर्ण विषय तुम्हाला क्लिअर केलेला आहे. अशाच नवनवीन अपडेटसाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करा, साईडला असलेलं बेल आयकॉन दाबा. तुर्तास थांबतो, आपली रजा घेतो. आपलाच Dnyaneshwar Kharat Patil. धन्यवाद.